Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
प्रशासन आपली वेळोवेळी दिशाभूल करीत असून आपण कोणतेही निवेदन अर्ज दिले तर त्यास उत्तर न देणे, दिलेच तर तातुरमातुर देणे, उपोषणाला बसलो तर उपोषण सोडण्यासाठी नाना प्रकारचे शक्कल लढवून उपोषण सोडवणे हा प्रशासनातील अधिकाऱ्यांचा धंदा झाला असून उपविभागीय अधिकारी हे न्याय देण्याऐवजी काहीतरी पत्र देऊन दिशाभूल करीत आहेत. ते स्वतः भूसंपादन अधिकारी आहेत. हा केवळ बाधित शेतकऱ्यांची थट्टा करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. या सर्व प्र प्रकाराला कंटाळून चुडावा तालुका पूर्णा येथील शेतकरी व्यंकटराव दत्तराव देसाई यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मरणाची परवानगी मागितली आहे. यासाठी ते तीस जुलै दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत, अशी माहिती माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली. काय म्हणाले पाहूया.
सांगा, आपलं आपण एवढं आंदोलन केले, उपोषणं केले आहे पूर्णा तालुक्यामध्ये. आपल्याला वेळोवेळी तहसीलदार असेल, एस डी एम असेल, पाणीपुरवठा असेल, या सगळ्या लोकांनी आश्वासित केलं होतं. त्याचं काही उत्तर वगैरे मिळालं नाही. तो आज तुम्ही एक टोकाची भूमिका घेताय, परत कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करताय, आत्महत्या करण्याचा परवानगी मागताय, काय भानगड आहे नेमकं?
हे असं आहे साहेब, काय हे जो नांदेड जालना समृद्धी रस्त्यामध्ये माझी जमीन बाधित झाली आहे एकशे अठ्ठावन्न गटातली आणि दोनशे पाच गट आलेगाव शिवारातला. त्या ठिकाणी माझ्या आईवडिलानं माझ्या आईवडिलानं कष्टानं ती जमीन इतकी कष्टाने घेतली की मजुरी केल्यासारखी कष्टानं जमीन माझ्या आईवडिलानं ती फार म्हणजे कष्टानं जमीन घेतलेली आहे माझ्या आईवडिलानं. आणि माझ्या वडिलानं ती गंगेवरून पाईपलाईन आणलेली आहे. गंगेवरून म्हणजे दोन हजार नऊला बरं का, दोन हजार नऊला कोटेशन भरून आमच्या वडिलांना दत्तराव देसाईनं कोटेशन भरून ती पाईपलाईन आणली. त्या ठिकाणी विहिरी केली त्या दोन एकशे अठ्ठावन्न गटामध्ये जगदीशच्या नावानं. त्या विहिरीची आतापर्यंत जगदीशच्या नावानं नोंद नाही. त्या ठिकाणी शेततळ आहे, तिथला त्याचा मावजा बरोबर व्यवस्थित नाही. आणि ह्या पाईपलाईन सहा इंची आहे, गोदावरीहून आहे. ती तेराशे छडी आहेत, तर तेराशेपैकी सहाशे छड्या सरळ चांगेफळ आलेगावपर्यंत शिवा शिवारामध्ये आल्यात, सेंटरमध्ये आल्यात. पण त्याच्यासाठी आम्ही त्या पाणी पुरवठा विभागाकडे केला, कलेक्टर साहेबाकडे, डेप्यु गंगाखेडला डे डेप्युटी कलेक्टरकडे किंवा आमचे राहिलेल्या वस्तू घ्या. तर त्यांनी मला इकडं उडवाउडीचे उत्तर दिले. मी त्यांना दोन हजार बावीस बावीसला अर्ज दिले, दोन हजार तेवीसला दिले, दोन हजार चोवीसला दिले, दोन हजार पंचवीसला अर्ज द्यालो. आता हे करीत नाही म्हणल्याने मी उपोषणाला मागं मागच्या एप्रिल महिन्यामध्ये मी त्यांना अर्ज दिला की बा मी मे महिन्यामध्ये एक तारखेला उपोषणाला बसणार.
तर त्यावेळेस ते मॅडम चंदन मॅडम आणि दुसऱ्या एक मॅडम होते ह्याच्या पाणी पुरवठ्याच्या जिल्हा परिषदच्या आणि त्या प्राधिकरणच्या, त्या शेती आले आणि मला सांगितलं की तुमचं उपोषण सोडा, पंधरा दिवसामध्ये तुमचा पूर्ण निर्णय आम्ही लावू. आणि त्यांनी काही कुठलाच पंधरा दिवसाचा निर्णय लावलाच नाही. आमची दिशाभूल करून काहीतरी वेळवाकडं करून सिनेमाला आम्हाला अधिकारच नाही असं म्हणून त्या त्या ठिकाणी आमचं उपोषण सोडून निघून गेल्या. त्याच्यानंतर मी पुन्हा सहा जूनला गंगाजी बापूराव उपोषणाला बसलो. त्या ठिकाणी असं कलेक्टर आपले तहसीलदार साहेब आले कलेक्टरचं पत्र घेऊन, ते म्हणले एम आर आर डी सीकडे तुमचं प्रकरण आम्ही औरंगाबादला वाट लावले. आता मला सांगा, हे भूसंपादन अधिकारी कलेक्टर साहेब इथले, डेप्टी कलेक्टर डापकर साहेब, आणि यांच्या हाताखाली असताना मला त्यांनी शेतकरी एक म्हणून चेष्टा मांडून मला परत याला जा म्हणतात तुम्ही आता औरंगाबादला जा, संभाजीनगरला. मला सांगा आता संभाजीनगरला जायचं, तिथं जाऊन कोणाला बोलायचं? इथं तुम्ही आमची जात फिर्याद घेत नाहीत म्हणून मला वेळेला हे टोकाचं पाऊल उचलायला लागलं. मला दोन्ही वेळेला जनता दरबारात गेलो, मला मॅडमनं सांगितलं, या पालकमंत्री आहेत या आमच्या परभणी जिल्ह्याच्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा तुम्हाला जनता दरबारामध्ये तुमचा प्रश्न आला आणि तुमची पाईपलाईन राहिली, हे खरं आहे, आम्ही घ्यायला लावू. आणि कोटेशन आहे दोन हजार नऊचं, पाईपलाईन आहे, बँकेकडून कर्ज काढलेलं आहे आणि पाणी परवाने माझ्याकडे तीन आहेत, भावाच्या नावाने चिंतामण देसाई, संदेश देसाई, जगदीश देसाई, एवढे परवाने आहेत माझ्याकडं. आणि पानपट्टे आहेत, शैक्षणिक कर आहे, ऊसाचे चार कारखान्याचे बिल आहेत, पूर्णा कारखान्याचे, बळीराजाचे, इथला एक बाजूला राहायला कारखाना झाला त्याचे एवढे बिलं आहेत. आणि एवढे पुरावे असून सुद्धा आणि वावरात विहीर आहे आणि एवढे पुरावे असून जमीन आमची कोर्टावर धरल्या गेली, आमचं मूल्यांकनच कमी केलं. आता आता साहेब त्यांची कशी आहे तुम्हाला सांगतो, सरळ सरळ याच्यामध्ये सगळी सगळं याच्यामध्ये दलालीचे कामं झाले सगळे.
काय कारण काय आहे त्याच्यामध्ये? का काय?
आम्हाला त्यावेळेस समजा काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, कलेक्टर साहेब पाटील होते अगोदरचे आणि हे एक मॅडम होत्या तशी कलेक्टर मॅडम, त्यावेळेस मी रोखली होती मोजणी. तर त्यावेळेस त्यांनी ह्याच बैठकीमध्ये येऊन सांगितलं की आम्ही तुमची शेतकऱ्याचे लेकरं तुमचं पूर्ण घेऊन त्यांनी घेतलं होतं, भिजवणी खालच्या जमिनी घेतल्या होत्या. त्यानंतर या ही जी कंपनी आहे, या कंपनीनं काही अधिकारी आपल्या हाताशी धरून हे शेतकऱ्यावर अन्याय करायचं काम केलं. हे शेतकऱ्याच्या पूर्ण अन्याय म्हणजे एवढं झालं, नांदेड, जालना, परभणी तिन्ही ठिकाणी कलेक्टर बदलले गेले, डेप्टी कलेक्टर बदलले गेले आणि त्यांनी आपली मनमानी सुरू केली. त्या मनमानीमुळं शेतकऱ्याची आज परेशानी आली. सगळ्याला जाणून माहिती आहे की जमीन पाण्याखाली आहे, त्याला माहिती आहे पाईपलाईन आहे, पण ती घ्यायला राजी नाहीत. ते निव्वळ काम म्हणजे शेतकऱ्याचं किंवा अधिकाऱ्याचं म्हणून नाही, ते फक्त कंपनीचंच काम करतात. अशा पद्धतीने अधिकाऱ्याची आज आम्हाला वागणूक मिळत आहे. त्याच्यामुळे मला टोकाचं पाऊल घेऊन आज उपोषणाला नाही तर मी मृत्यू मागितलाय. मला कलेक्टरकडे उद्या तीस तारखेपर्यंत मला नाही दिला तर मी तीस तारखेला माझ्यासाठी मृत्यू मागितलाय. मला मरण्याची परवानगी पाहिजे सर.
ठीक.